अंशुमन, अरे तुझ्या पालकांचा फोन आला होता आता.
हो हो ते हो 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 मॅडम, बोर्डाची एक्झाम आहे, मला पेपर देता येईल ना?
काय केवढं लागलं तुला? काय झालं? बस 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 आधी तू. हो,
हो
अजिबात अजिबात काळजी करू नकोस. अरे तू आमच्या कॉलेजचा हुशार विद्यार्थी आहेस, जरा जादाच आहे, म्हणजे जास्तीच हुशार विद्यार्थी आहेस, त्यामुळे सगळी व्यवस्था केलेली आहे.
हो हां हां हो
आता मी एका मुलीला इथे पाठवते तुझ्याबरोबर, तुम्ही दोघे एकटेच असाल या वर्गात.
हां.
हां,
पण मॅडम मी 18 वर्ष पूर्ण झालेलं नाही, मग जबाबदारी कोण घेईल नंतर?
सोड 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 सोड.
मॅडम टाकते ना तुम्ही असं मारताय.
नाही नाही, काय आहे, लेखनिक म्हणून तुला इथे पाठवणार आहे ती. हां, लेखनिक म्हणून पाठवलेलं असेल, ती तुझा पेपर लिहिल.
लेखनिक म्हणून बरं.
ओके?
पण ह्या वर्गात मला कळलं नाही, बाकीची मुलं दुसऱ्या वर्गात आहेत.
अरे कारण कसं आहे ना, तू प्रश्नाची उत्तरं तिला सांगणार, ती लिहून घेणार, सगळ्यांना बाकीच्यांना उत्तर कळायला नको ना, म्हणून तुम्हाला वेगळ्या वर्गात बसवलेलं आहे.
हां हां
ओके?
अच्छा अच्छा अच्छा. पण ती हुशार आहे ना मॅडम?
एकदम ढय.
का?
अरे म्हणजे काय, ती हुशार असेल तर तुझा पेपर ती नाही का लिहिणार, म्हणून एकदम ढ मुलगी तुला पाठवलेली आहे.
हां बरोबर.
ओके, ती येईल आणि लिहिल सगळं. ओके, हां, नीट लिहिशील ना?
चालेल चालेल मॅडम, चालेल. हो हो.
तिच्याशी गप्पा मारत बसू नको, तर हे चिक विचिक हे चिक विचिक करण्यात जाईल सगळा वेळ तुझा, कळलं?
नाही,
आणि नंतर मॅडम चुकलं माझं, मॅडम चुकलं माझं, मला माफ करा वगैरे असं.
तुमची वाक्य संपली, जा तुम्ही आता.
हो का? लिहा paper.
Yes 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 yes. आता मस्त पेपर लिहितो ना की डायरेक्ट बोर्डात टापलाच येतो मस्तपैकी. येस आयुष्यपत. आता फक्त तिला सांगायचं, ते लिहिणार. बरं झालं हाताला लागलं ते. ऐक, हा
ही घे तुझी प्रश्नपत्रिका.
हा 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 ते पेन ह्याच्यात आहे.
तू पटापटा सांग, मी पटापटा लिहिते.
छान दिसताय तुम्ही. नाही म्हणजे आहे ते आपण ना निबंध नंतर लिहूया. आपण पहिला आधी संवाद लेखन 15-20 ओळींचं ते सुरू करूया. हां काय आलं? एक सेकंड, एक सेकंड. हां 15.
बोक्या, बोक्याचा फोन आहे.
हां
हॅलो हॅलो बोक्या, ऐक ना ऐक ना, मी तुला नंतर फोन करते. अरे जरा कामात आहे मी, नंतर फोन करते. हा बाय बोक्या.
हे हे फोन अलाउड नाही आहे, बाहेर पोलीस आहेत, पकडतील माहिती आहे का? असं काय करतेस तू?
लपून आणला मी फोन.
लपून
तू सांग ना मी काय करू?
फोन ठेव आधी, बाकी काय करू नको आधी, पोलीस पकडतील माहिती आहे काय फुकटमध्ये. ते संवाद लेखन लिही.
हा.
ते नमस्कार आरोग्य अधिकारी साहेब.
नमस्कार.
आरोग्य अधिकारी साहेब.
नमस्कार मध्ये न ला म का र ला क?
दोन्ही चुकलंय तुझं, असं काही नाही आहे. स ला क असतं.
स ला क?
हां
कस
आता कसं सांगू हिला? अगं तुला नमस्कार कळतच नाही का?
कळतो ना. नमस्कार नमस्कार
नाही नाही ते नाही ते नाही ते नाही, नमस्कार लिहायचं कळत नाही का तुला?
येतं, पण आत्ता नेमकं आठवत नाहीये कसं लिहितात नमस्कार.
आत्ता नेमकं आठव, बेसिक आहे नमस्कार, कळलं ना तुला? काय बाबा, येस खरंच दिली. फोन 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 नको घेऊन, ऐक ना, फोन नको घेऊन आता फोन महत्वाचा नाहीये.
एक मिनिट,
फोन नको घेऊन ना फोन.
एक मिनिट, बोक्याचा फोन.
अरे बोकाय नंतर फोन केला फोन आहे, असं काय करतोस? अरे
बोक्या, हॅलो हॅलो बोक्या, ऐक ना. अरे बोक्या, मी पेपर लिहिते ना कॉलेजमध्ये मी. अरे म्हणून हळू आवाजात बोलतीये, कळत कसं नाही बोक्या तुला. मी नंतर फोन करते, बाय बोक्या.
अरे पोलीस पकडतील ना, कशाला फोन घेतेस तू? फोन घेऊ नको आता. ए बोक्या, नंतर फोन कर, कळलं ना? तर नंतर मॅम कर काय करायचं ते. उगाच आपलं असं घेऊ नका ना फोन, ते आपलं पेपर लिहायचं.
असं का केलंस तू?
तुम्हाला एक तर नमस्कार लिहिता येत नाहीये, तर तुम्हाला कसं लेखनिक म्हणून पाठवलं मॅडमने मला कळत नाहीये. आणि फोन घेताय तुम्ही सारखे.
कारण मी छान रांगोळी काढते.
म्हणजे
मी पाण्यावरची पण रांगोळी छान काढते,
त्याचा इथं काय संबंध आहे?
कारण माझं अक्षर छान आहे ना.
हा
हो, म्हणून ना कॉलेज मलाच लिहायला पाठवतात पेपर सगळ्यांचे.
हो हां,
मोरे सर आहेत ना, ते कधी कधी पेपर तपासायला पण मलाच बोलवतात.
ही बोर्डाची एक्झाम आहे, इथे मोरे सर पेपर तपासणार नाही आहेत, कळलं ना? पटापट लिही संवाद लेखन आली. नमस्कार आरोग्य अधिकारी साहेब.
न
नमस्कार आरोग्य अधिकारी साहेब, काल रीतसर तुमची पूर्वनियोजित वेळ घेऊन, म्हणजे अपॉइंटमेंट घेऊन आज तुम्ही तुम्हाला भेटायला आलेलो आहे.
म्हणजे प्लीज जरा हळू सांग ना, मला लिहायला जमत नाही एवढ्या स्पीडनी.
हे मी हळूच बोललोय, हे तुझ्यासाठी हळू बोललोय मी. मी नॉर्मली असं बोलत नाही, मी नॉर्मली असं बोलतो, नमस्कार अधिकारी साहेब, पूर्वनियोजित वेळ घेऊन तुम्ही आता भेटायला आलो मी. तुझ्यासाठी हळू बोललोय मी.
प्लीज अजून हळू सांग ना.
नमस्कार आरोग्य अधिकारी साहेब, तुमची
हळू हळू हळू.
रीतसर अपॉइंटमेंट नाही, पूर्वनियोजित वेळ, पूर्वनियोजित वेळ.
अपॉइंटमेंट घे, तेवढं चालतं ना, ठीक आहे.
असं कसं चालेल? मराठी पेपर आहे ते, खोडून टाक, खोडून टाकते.
नाही, खाडाखोड नको. अपॉइंटमेंट. मी 5 ठिपक्यांची रांगोळी काढते त्याच्यात.
ए ए ए ए, तुझं टॅलेंट ते सत्यनारायणाच्या पूजेला दाखव, कळलं ना? इथे हे पटापटली ना, उशीर होतो यार, पटापटली ना. आली.
प्लीज हां, हळूहळू सांगा जरा जर.
हा, आणखी हळू सांगू तुला.
हो,
पुर व
पूर्वामध्ये प वर फणा का व वर फणा?
फणा का नागपंचमी आहे फणा सांगतेस ते? अगं काय बोलतेस तू? फणा बिणा रफार असतो. रच्या उच्चाराचा रफार दुसऱ्या अक्षरावर येतो.
मग पू वर काढू ना?
काय पुवर काढू, काय बोलतेस तू? तुला बेसिक येत नाहीये, तुला कसं काय पाठवलं इकडे? पुवर काय, र वर येईल ना, सॉरी व वर येईल ना, र व वर येईल, र व वर येईल रफार. तू लिही ना यार.
व वर काढते असा झेंडा.
हा झेंडा नाही का रफार? अरे काय तुला रफार, रफार माहिती आहे ना?
रफार व वर देते, त्यापेक्षा व वर देतो म्हणजे व आशीर्वाद देतो, वर म्हणजे आशीर्वाद, व आशीर्वाद देतो.
हा बरोबर दे. म्हणजे तू मेलीच का नाही जन्माच्या आधी? काय बोलतेस तू? आशीर्वाद शापाचा काही संबंध आहे का? पूर्व, साधी गोष्ट आहे. पूर्व, पूर्व मला मला लिहिता येत नाही. तू पूर्व नियोजित सोपं आहे ग. पूर्व, हा हा दिला, दिलास ना.
पूर्व व वर दिला.
आता पूर्व नियोजित,
हा, नियोजित.
पटापट पटापट पटापट.
मग इथे असं ॲरो करून लिहू पटापट.
कशाला?
आता तू म्हणालास ना पटापट पटापट.
अरे तो का शब्द नाही आहे, पटापट म्हणजे स्पीड लाव, स्पीड असं म्हणतोय मी, तर पेपर होणार नाही पूर्ण.
मग आता ॲरो केला त्याचं काय करू?
ते
असा गोल काढून लिहू, दुर्लक्ष करा.
अरे नाही नाही तसं नाही रे. अरे तू काय करतेस ते मग ते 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 जाऊ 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 दे, जाऊ दे.
तू जा रे, जा, तू जा जा.
अरे तू काय करते, जा जा जा. अरे अरे म्हणजे चल ना पुढे, पुढे चल ना, पुढे चल ना, पुढे चल ना, तू पुढे चल, पुढे चल,
सॉरी का जा.
पूर्व नियोजित.
पुढे चल. हा पूर्वनियोजित. अरे नको ना फोन घेऊ, नको ना फोन, अरे नको ना फोन घेऊ.
हॅलो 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 बोक्या, ऐक ना, अरे मी पेपर लिहिते ना मी. अरे ऐक ना, मी असं काय करतो, मी कॉलेजमध्ये बोक्या. मी खोटं बोलतेय? तुला खोटं वाटतंय बोक्या माझं? तू तू माझ्यावर डाऊट घेतोयस बोक्या, तू असंच करतो.
हळू हळू हळू
बोक्या ऐक ना, बोक्या
हळू हळू.
ठेवला फोन बोक्यानी, बोक्यानी ठेवलाय फोन.
हा ठीक आहे, आपण लिहायला गेलो, चल चल.
असंच करतो तो नेहमी, माझ्यावर दुर्लक्ष करतो, माझ्यावर डाऊट घेतो, असंच वाटतो बोक्या.
हळू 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 हळू. ए, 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 अरे काय चालू तू? हे पेपर आहे यार, काय करतेस तू, काय करतेस तू, असं काय करतेस तू? शांत ना, शांत, जाऊ जाऊ. ठेवला ना फोन.
तू बोल, तू बोल बोक्याची फोनवर बोल.
मी कशाला बोलू तुमच्या बोक्या माजरामध्ये, मी कशाला बोलू?
नाही, तू बोल तरच त्याला पटेल मी तुझा पेपर लिहायला इथे आली.
अरे पण माझा काय संबंध आहे? तू पेपर लिहायला, पेपर लिह ना तू.
तू फोनवर बोल, मी बोक्याला फोन लावते.
अरे नको ना फोन. अरे हे काय वाईट, कशाला कुठं?
बोक्याशी बोल, बोल बोल, नाही तर
ए बोक्या, काय नाव काय त्याचं?
प्रसाद.
ए प्रसाद, ती मांजर माझा पेपर लिहिते. लिहिते म्हणजे मला सगळं येते, माझा हात मोडलाय म्हणून लिहिते. का हात मोडलाय म्हणजे? हे बघ तुला काय करायचंय. हॅलो हॅलो, तुला नंतर सांगतो, तू ठेव रे आता, ते नंतर म्याव म्याव करा काय एकदाच काय ते ठेवून दे सर. वैताग नसते. ए परत फोन घेऊ नका, लक्षात ठेव माझा.
तुला कसं कळलं बोक्या मला मांजर म्हणतो?
ते महत्वाचं आहे आता, आता ते महत्वाचं आहे का पेपर महत्वाचं आहे का? लिही ना, असं काय करतेस प्लीज ना यार, उशीर होईल पेपर पूर्ण होणार नाही.
पूर्व
पुर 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 पुढे पुढे पुर.
पूर्व नियोजित भेट देण्यासाठी मी बोक्याला फोन केला होता, पण बोक्याने माझं ऐकलं नाही, तो माझ्यावर रुसला.
अगं पटापट लिही ना तू, एवढंच काय वेळ घालवतेस? हा
बोक्यावर माझं मनापासून प्रेम आहे. I love you so much Bokya.
अगं हे तू काय लिहितेस, काय मध्येच बोका बिका? अगं कचऱ्याचं निर्मूलन याबद्दल लिहायचं ना आपल्याला, कचरा करतेस तू सगळा.
Bokya sorry sorry, मी बोक्या बोक्या लिहिलं.
अरे बोक्या तुझा बोक्या बोक्या. रडू नका, रडू नका, रडू नका ना, रडू नका. ऐक लोक बाई ना माझ्याबद्दल संशय वाटेल. ऐक ऐक, हळू कळ कळ, सावकाश सावकाश ना, कशाला करतेस तू? शांत बस ना, पेपर लिही ना यार, पेपर लिही. माझा मी देतो, माझा मी देतो, मरू दे.
ली ली ली.
वैताग, मला लिहिता येत नाही, फालतू गिरी.
नाही त्याला गाणं गा,
हा ठीक आहे. हा हे काय का कशाला गाणं गाऊ मी?
गाणं गा. मी रडायला लागले की बोक्या असंच करतो. गाणं गातो तरच मी शांत होते. गाणं गा,
अरे पण तुझ्या बोक्याचं तुझं लपड इथे कशाला आणतेस? माझा पेपर लिही ना तू.
गाणं गा. मी पेपर लिहिणार नाही, तुझं गाणं गा.
उगाच ब्लॅकमेल करू नकोस मला, लक्षात ठेव.
मी करते ब्लॅकमेल, तू गाणं गा.
वैताग आला, कुठली फालतू मुलगी दिली कळत नाही. हा ठीक आहे, शांत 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 राहा. हे सगळंच ऑड आहे अरे, फालतू गिरी सगळं. हा हा कळलं कळलं ना मला, कळलं. चांदोबा चांदोबा भागलास का?
ऊंची है बिल्डिंगा,
काय
ऊंची है बिल्डिंगा.
ऊंची है बिल्डिंग, हाँ ऊंची है बिल्डिंग, ते हे काय है, हाँ लिफ्ट तेरी बंद है, कैसे मैं आऊं, दिल रजामंद है.
नीट नीट. हा, लिफ्ट.
काय टिश्यू पेपर आहे काय? अगं मूर्ख बाई, काय कळतेस का तू? अक्कल आहे तुला मूर्ख? जा दे जा दे, नाहीतर काही लिहिलेलं नाही ते. जाऊ दे, ह्याच्यावर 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 लिही, फालतू लिहिली, ह्याच्यावर ह्याच्यावर लिही, ह्याच्यावर लिही मरायला.
आपण दुसरा प्रश्न लिहूया.
हा तोच लिहायला पाहिजे, पहिलं काय होतच नाही अजून. दुसरं दुसरं नाही मला सुचत नाही, आपण ते नंतर करूया. नाही सुचत नाही मला ते, नंतर बघू.
का सुचत नाहीये? अभ्यास करून यायचं ना म्हणे. अक्कल शून्य. मी ना तुझे मार्कच कापीन आता.
तू मार्क कापणार? मी अक्कल शून्य? साधं लिहिता येत नाही, तू अक्कल शून्य आहेस, कळलं ना? चळली, कळलं ना मूर्ख?
माझी अक्कल काढतो. मी नाही पेपर लिहिणार.
काय फालतू गिरे, पेपर लिहा नाही तर बोक्याला दे ना शिकळलं ना.
बोक्याला काय बोला, मी पेपर लिहिते.
हा
आपण निबंध लिहूया.
कुठला?
विषय छान आहे. मी पंतप्रधान झाले तर, मी पंतप्रधान झाले तर मी बोक्याला सांगेन की आईला येऊन भेट आणि मला मागणी घाल, मग आमचं लग्न होईल.
ठीक आहे.
मग बोक्या काहीच बोलू शकणार नाही कारण मी पंतप्रधान असेन ना. मग मी माझा आणि बोक्याचं
बोक्याने मारलं पाहिजे तुला आई शपथ. काय चाललंय तुझं फालतू गिरे, काय सगळं चाललंय?
मला बोलतो,
खड्ड्यात गेलीस तू, खड्ड्यात गेलीस. नको पेपर लिहू, नको पेपर लिहूस. मी लिहीन, मी माझं काय ते लिहीन. माझं कशाने जमत नाही रे, सॉरी. लिहिन स्टाईल नाहीये, मला लागलंय.
ही नवीन स्टाईल आहे का असं?
तू लिही ना, मला नाही जमत आहे, प्लीज. पाया पडतोय आता मी, प्लीज यार, मला परीक्षेला बसलोय, लिही ना.
हे बघ, बोक्या म्हणतो व्हिडिओ कॉल कर.
नंतर कर दे ना, मरू दे ना.
ऐक ऐक ना, व्हिडिओ कॉल. तो माझ्यावर शक घेतोय ना, मी त्याला दाखवते व्हिडिओ कॉल करून. मी तुझा पेपर लिहिते ते. ऐक ऐक, मी करते मी करते मी करते.
अगं नको आता, महत्वाचं.
बोक्या बोक्या, हे बघ हे बघ, मी पेपर लिहिते, हे बघ. ए हा बघ लंगडा विद्यार्थी.
लंगडा नाही, हात फक्त तुटलाय माझा. लंगडा काय लंगडा, हात तुटलाय, हे बघ हात तुटलाय फक्त, कळलं ना?
फोन का पाडलास?
हा हा
हा बोक्या, माझा शक नको ना घेऊ. हा मी येते ना बाबू. बोक्या, मी अर्ध्या तासात येते. हा
अर्धा तास नाही, अजून 2.5 तास बाकी आहे, अर्धा तास नाही, सांग त्याला. हा
त्याला सांगायला तू माझ्यावर शक नको घेऊ. हा मी तुझीच आहे. याने किती डाव टाकला ना तरी मी नाही पटणार.
हा ए ए, मी किती डाव टाकला तुला पटवायला?
I love you.
मी किती डाव टाकला?
त्याला गंडवायला असं काही नाहीये, मी पटते.
हा काय काय बोलतेस तू?
अरे त्याला त्याला सांगायला रे की अर्ध्या तासाने मी फोन करीन म्हणून. म्हणजे आता अर्ध्या तासाचा फोन येणार नाही, परत आला ना की सांगायचं 15 मिनिटांनी. असं दिवस दिवस गंडवते मी त्याला.
झाले गंडवून? मला पण जाम गंडवली स्वतः. लिही शेवटचा पेपर.
सांग काय, कुठे होतो आपण, सांग.
कुठे होतो, कुठे होतो आपण, कुठे होतो? ए कुठे होतो? हा पंतप्रधान. मी पंतप्रधान झालो तर, मी पंतप्रधान झालो तर,
हा हा, मी हळू हळू पण
हळू म्हणजे पंतप्रधान एवढंच बोललो फक्त मी, हळू हळू. मी पंतप्रधान झालो तर सगळीकडे खूप छान छान सगळ्या योजना आणेन मी, आणि सगळीकडे व्यवस्थित सगळं समाज कसा व्यवस्थित, हळूच सांगतोय मी, हळूच सांगतोय मी, सगळ्या योजना कशा व्यवस्थित होतील याकडे लक्ष देईन.
हा हा, हळू हळू सांग ना.
जो समाजात आज गदारोळ माजलेला आहे, गदारोळ नाही गदारोळ म्हणजे गोंधळ, कळलं तुला?
गरादोळ म्हणजे म्हणजे लोचा.
लोचा काय लोचा?
नॉनसेन्स, लोचा फोचा बोका फोका काहीतरी फालतू गोष्ट.
बोक्याला काही बोलायचं नाही. गोंधळ म्हणजे आपण लोचाच म्हणतो की नाही? लोचा नावाचा
अगं माझ्या आई, मी मरेन ग, नापास होईन, फालतूगिरी करू नको ना.
असं कसं नापास होशील तू?
हा.
500ची नोट आहे तुझ्याकडे, ती अशी पेपरमध्ये ठेवायची आणि लिहायचं किमान 35 मार्क द्या आणि उपकार होतील तुमचे.
कशाला?
मी असंच करते, 500ची नोट होते मला पास करतात.
ए मूर्खबाई, ही बोर्डाची एक्झाम आहे, कळलं ना?
मग 2000ची नोट ठेव, नवीन नोट.
तू डोक्यावर पडलेस का हो? परत मी बाई हिला घेऊन जाओ. ही कोण आहे?
ए बोक्या, बोक्या ऐक ना, तू मला इथून घेऊन जा ना. हा नाही, ह्याला काही येत नाही स्वतःला.
ए बोक्याच्या, ओ बाई, ओ बाई, ओ बाई, हिला घेऊन जा ना.
ऐक ए बोक्याला काही बोलायचं नाही. अरे ऐक ए, ए ऐक ए, पेपर तिकडे.